काल पाच मार्च रात्री दहाच्या पुढे एक घटना यवत स्टेशन ह्या भागामध्ये घडली. तिथे वस्तीवरच्या चव्हाण कुटुंबियांच्या घरामध्ये काही लोक शिरले आणि त्यांनी त्या कुटुंबियांना मारहाण केली. जेव्हा त्यांच्या घराच्या बाहेर हे होते तेव्हा त्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी डाऊट आला, कारण त्या बाहेरच भांडे घासत होत्या. त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं, पती गच्चीवर गेला, गच्चीवरून टॉर्चनी बघितलं आणि मग तो घराबाहेर पडला. तर त्या व्यक्तीवर यांनी हल्ला केला आणि दांडक्याने त्याच्या डोक्यात प्रहार करण्यात आला. त्याच्यानंतर हे चारही आरोपी तिथे त्यांच्या घरामध्ये शिरले आणि त्यांनी जे आहे त्या घरातील दोन महिलांवर, म्हणजे त्या घरात त्या व्यक्तीची आई आणि त्यांची बहीण अशा दोघांवर हल्ला केला. त्यासोबतच त्यांच्या वडिलांवर सुद्धा हल्ला केला. त्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या त्यांच्या मुलाला घेऊन त्यांनी बेडरूमची जे बाथरूम होतं त्या बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतलं आणि शेजारचे जे मुळीक आहेत त्यांना फोन करून माहिती दिली. लगेच ते मुळीक आल्यामुळे हे आरोपी जे आहेत ते पळून गेले. पळून जात असताना यांनी शेजारच्या व्यक्तींवर दगडफेकसुद्धा केली. ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ यवतचा पूर्ण स्टाफ हा घटनास्थळी पोहोचला होता आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळा तपास सुरू केला. सकाळी ह्याच्यातले जे काही क्लूज आहेत ते सगळे गोळा करायला सुरुवात केली आणि दुपारपर्यंत आमच्याकडे बऱ्यापैकी ह्या संदर्भाने क्लूज उपलब्ध होते. ते जे काही आमच्याकडे धागेदोरे किंवा दुवे आमच्याकडे उपलब्ध झाले त्याच्यावरनं आम्ही वेगवेगळी चार पाच पथकं ह्या आरोपींना पकडण्यासाठी रवाना केले होते. सुदैवाने ते ह्याच भागामध्ये असल्यामुळे हे चारहीच्या चारही आरोपी आम्हाला प्राप्त झालेले आहेत, इथे मिळून आलेले आहेत आणि ह्या चारही आरोपींनी ह्या गुन्ह्यासंदर्भातली कबुली दिलेली आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे जे काही होतं आहे आपल्या सगळ्यांच्या समक्षच होत आहे. काल रात्री दहा साडेदहाच्या सुमारास ही घटना घडली आणि आता जवळपास साडेसहाच्या सुमारास आम्ही आपल्याला ब्रीफ करतोय. एक तासाभरापूर्वीच हे आरोपी आमच्याकडे आम्हाला प्राप्त झालेले आहेत. पुढचा त्यांचा तपास हा सुरू आहे, परंतु ह्या आरोपींनी गुन्ह्याची जी इनिशियल कबुली आहे ती दिलेली आहे. त्यामध्ये कोणाचा काय रोल होता, ह्यापूर्वीचे त्यांच्यावर काय गुन्हे होते, ह्या सगळ्या बाबींबद्दलचा तपास जो आहे तो आमचा सुरू आहे. ओके.
हे हे आरोपी आपल्या परिसरातले आहेत का बाहेरचे आहेत?
हे हे आरोपी मूळतः बागपत जिल्हा उत्तर प्रदेश इथले असून ते परवाच ह्या भागामध्ये रेल्वेने आलेले आहेत आणि काल रात्री यांनी अशा प्रकारचा गुन्हा केलेला आहे. मी जसं आपल्याला सांगितलं की तासाभरापूर्वीच ते आमच्या आम्हाला त्यांना आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि त्यांनी आल्यानंतर काही गुन्हा केला आहे का, काल हा गुन्हा केल्यानंतर आज दिवसभरात काही गुन्हा केला आहे का आणि पुढे पुढे ते काय करणार होते, ह्या सर्व गोष्टींची चौकशी ही आमच्या लेवलवर सुरू आहे.
फिर्यादींनी काही संशयित अ, संशय अ, वर्तवला होता की काही लोकांची नावं दिली होती, त्यांचा काही सहभाग आहे का यामध्ये?
सकृतदर्शनी तर तसं काही दिसून येत नाही, कारण ह्या आरोपींनी तशी कबुली सुद्धा दिली आहे. फिर्यादीने ज्या लोकांवर संशय व्यक्त केला होता त्यांची पण सकाळपासून चौकशी ही सुरू होती, परंतु त्या संदर्भाने अजूनही काही ठोस असं आमच्या हातात नाही.
सर, सदर घटनेचं कारण आणि हेतू काय असावा आरोपींचा?
सदर घटनेचे जे आम्ही प्रिलिमिनरी तपास केलेला आहे त्याच्यामध्ये ह्या घरामध्ये चोरीच्या अनुषंगानेच हे आरोपी शिरले होते असं प्राथमिकदृष्ट्या तरी दिसून येत आहे. तर तपासाअंती त्याच्याबद्दल ठोस काहीतरी सांगता येईल.
आरोपींचं वय तरुण आहेत का कसे आहेत?
वेगवेगळे आहेत ते, बावीस चोवीस पासून अगदी पंचेचाळीस वर्षापर्यंतचे हे चार आरोपी आहेत.
त्यांनी या गुन्ह्यामध्ये काही शस्त्र वगैरे वापरलं होतं?
नाही, आता आम्ही जे एक दांडका हस्तगत केला आहे, अजून तिथे क्राईम सीनवर पण जे आहे त्याच्यावरनं तर काही असे विशेष असे शस्त्र त्यांच्याकडे उपलब्ध होते असं वाटत नाही. तिथल्याच झाडाच्या बाबळेचे जे दांडके आहेत तेच यांनी ह्या गुन्ह्यासाठी वापरलेले आहेत.
असा गुन्हा घडू नये यासाठी नागरिकांना तुम्ही काय आवाहन करता?
असा हा अतिशय फ्री कशा स्वरूपाचा गुन्हा आहे, म्हणजे त्याचं काही मोटिव्ह नसताना फक्त एका घरात शिरणे आणि त्याच्यासाठी इतकं हिंसक होणे, हा तसा पाहिला तर ॲबनॉर्मल स्वरूपाचा चा गुन्हा आहे. मी नागरिकांना फक्त एवढंच आवाहन करू इच्छितो की नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पुणे ग्रामीण पोलीस हे कटिबद्ध आहे आणि नागरिकांनी आपल्या घरी फार काही शक्य नसेल तर किमान दोन सी सी टी व्ही कॅमेरे तरी इन्स्टॉल करून घ्यावे, एवढंच आवाहन ह्या निमित्तानं मी करू इच्छितो.
आणि अ, मुळीक कुटुंब जे आहे त्यांच्यामुळं पाहिलं तर ती महिला वाचली, जर ते आले नसते तर किंबहुना तर आरोपी आतमध्ये घुसून अजून काही करू शकत होता. तर अशी मुळीक सारखे नागरिकांनी अ, भावना ठेवावी किंवा मुळीकबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की ते शेजार धर्म पाळून ते गेले तर त्यांचं निश्चितपणे अभिनंदन आणि कौतुक आहे, परंतु एक व्यक्तीचा मृत्यू झाला ह्याचा दुःखसुद्धा आहे आणि अशा प्रकारे परराज्यातून येऊन हा रेल्वे ट्रॅकवरचा हे स्टेशन आहे तिथे येऊन अशा स्वरूपाचा गुन्हा जो होतोय आणि तो पण असा फार म्हणजे बऱ्यापैकी अशा अशा स्वरूपाचे गुन्हे कधी कधीच होत असतात, म्हणून मी विशेष करून इथे आलो आणि बघितलं तर अत्यंत चांगलं काम करून आमच्या टीमने त्यांना ऑलरेडी अटक केलेलं आहे.
तर चौथ्या आरोपीचा रोल काय होता? चौथा आरोपीचा रोल काय?
हे चारही आरोपी जे आहेत ते मी जसं आपल्याला सांगितलं की हे आपापल्या स्टोऱ्या सांगत आहेत.
नाही नाही
अजूनही प्रत्येकाचा रोल जो आहे तो आम्ही डिफाईन केलेला नाही आहे.
नाही नाही सकाळी तीनच आरोपी आपण हे केले तर.
ते ज्यांनी जे सांगितलं
बघितलं ती आहेत का?
त्यांनी सांगितलं, तक्रारदारांनी तीन आहेत, ॲक्च्युअलमध्ये चार आहे आणि प्रत्येकाने काय काय भूमिका बजावली हे सुद्धा तपासांतीच क्लिअर.
या आरोपींनी एकंटी घर बघून काम केले असं वाटत आहे. आरोपींनी एकंटी घर पाहून हा आ,
निश्चितपणे ते तर आहेच ना, ते वस्तीवरचं घर आहे आणि ते गावापासून वेगळं आहे, त्याच्यामुळे ते कदाचित टार्गेट करण्यात आलं असावं.
अ, आता सर आपण सांगितलं की ते प- दोन दिवसापूर्वीच ट्रेनने आलेले आहेत आणि हा प- प्रकार इथे घडलेला आहे, तर हा हत्येचा कट असू शकतो का असं आपल्याला वाटतं का कोणी?
नाही, मी मी जसं सांगितलंय की ह्या सगळ्या स्पेक्युलेटिव्ह बाबींमध्ये मी जाणार नाही. माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करतोय मी. वाटलं तर आपण उद्या परवामध्ये फॉलो प्रेस घेऊन अजून डिटेल्स आम्ही शेअर करू ना.
ते इथं कुठं होते का कामाला आरोपी? इथं कुठं आसपास
त्याच्या त्या सगळ्या गोष्टींची चौकशी सुरू आहे.
आता नाही डिफाईन झालेलं कुठं आता?
नाही, मी मी असं हवेत उत्तर देणार नाही. माझ्याकडे इत्यंभूत जेव्हा माहिती असेल, ते व्हेरीफाय केलेलं असेल की कोणाकडे कामाला होते, काय होते, ह्या गोष्टी जेव्हा कन्फर्म होतील त्याच्यानंतरच मी ऑन रेकॉर्ड काहीतरी सांगेन.
सर, आरोपींनी तिथला काय मुद्देमाल नेलाय का?
नेलेला आहे तो त्यांच्याकडून हस्तगत सुद्धा झालेला आहे जशाच तसा.
सर, संबंधित आरोपी पोलीस प्रशासनाने कोणत्या स्वरूपाची कारवाई केली विविध कलमामध्ये थोडक्यात?
नाही तर त्याची अटकेची आता पहिले चौकशी होईल, चौकशी अंती प्रत्येकाचा रोल हा निश्चित करण्यात येईल, कालांतराने त्यांना अटक होईल, अटक झाल्यानंतर पुढचा तपास करू ना.
गंभीर जखमी आहेत दोन अजून, त्यांची परिस्थिती.
मी डॉक्टरांशी पण बोललो तिथे विश्वराज हॉस्पिटलमध्ये, त्यातल्या ज्या एक सिनियर सिटीजन आहे, साठच्या पुढे त्यांचं वय आहे, त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला मारहाण आहे, त्यांचं आता सर्जरीची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे, त्या I C यूमध्ये व्हेंटिलेटरवर होत्या. आणि जे इतर दोन जण आहेत ते म्हणजे आउट ऑफ डेंजर आहे, परंतु ह्या ज्या आजीबाई आहेत साठ वर्ष प्लस एजच्या, ह्यांच्यावर आता काहीतरी पुढचा उपचार हे सुद्धा सुरू झाले.
सर, शेवटचा प्रश्न, एक पोलीस अधीक्षक म्हणून आपण दौंड तालुक्यातल्या पोलीस प्रशासनाला या संदर्भामध्ये काय सूचना कराल? आवाहन.
नाही, माझी माझी माझं ह्या ज्या प्रकारची टीम लावून ज्या प्रकारचं काम झालेलं आहे, आपण लक्षात घ्या की बारा चौदा तासामध्येच ह्या गुन्ह्याचा छडा लावला आहे. कुठलेही क्लू नसताना आरोपी इथले स्थानिकचे नाही आहेत, ते ट्रेननी उत्तर प्रदेशवरनं आलेले आहेत आणि त्या संदर्भातले माहिती त्यांनी दिलेली आहे. तो हा जो गुन्ह्याचा तपास हा हा बारा चौदा तासांच्या आतमध्ये लावून अत्यंत उत्कृष्ट अशा स्वरूपाचं काम हा यवत पोलीस स्टेशन आणि आमच्या सगळ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेला आहे.
Okay, thank you.